नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण हे प्रकरण नववे घेऊन आलेलो आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग बघूया आज समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण. त्यामध्ये आपण सरावसंच सदतीस बघणार आहोत, पण त्याच्या आधी आपण काय बघणार आहे तर समप्रमाण म्हणजे काय. आता समप्रमाण म्हणजे काय बघा, तर एखादा वर्तुळ आपण घेतला आहे या ठिकाणी आणि या वर्तुळामध्ये बघा ज्या वेळेला आपण जीवा काढू, जीवा काढल्या तर या ठिकाणी बघा एक जीवा असेल. ठीक आहे, जीवा किती आहे इथं तर एक आहे. त्यावेळी या वर्तुळाचे भाग किती झाले तर भाग वर्तुळाचे भाग किती झाले दोन झाले. ठीक आहे, अशाच वेळेला आपण दुसरी जीवा काढली, म्हणजे जीवा ज्या वेळेला दोन असतात त्यावेळेला वर्तुळाचे भाग किती झाले बघा एक दोन तीन आणि चार झाले, बरोबर आहे. तिसरी जीवा जर आपण या ठिकाणी काढली तर वर्तुळाचे होणारे भाग किती आहेत तर एक दोन तीन चार पाच आणि सहा आहेत. म्हणजे तीन जीवा असतील तर भाग काय झाले तर सहा झाले, बरोबर आहे. आता हे प्रमाणात घ्यायचं म्हणजे काय करायचं, ज्या वेळेला जीवा आणि वर्तुळाचे भाग, ठीक आहे, असं असेल त्यावेळेला बघा एक जीवा काढली त्यावेळेला वर्तुळाचे दोन भाग झाले, दुसऱ्यांदा आपण दोन जीवा काढल्या त्यावेळेला वर्तुळाचे चार भाग झाले. पण हे दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात असल्यामुळे या दोन्ही संख्येला ज्यावेळेला दोन्ही भाग घालू आपण त्यावेळेला बघा बे के बे आणि बे दोन्ही चार, या ठिकाणी आडवा भागाकार वापर होतो. आणि तो जर तुम्हाला येत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे आपली ज्यामध्ये आपण गणिताचा पाया पक्का करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा ज्यावेळेला तीन जीवा काढल्या त्यावेळेला त्याचे वर्तुळाचे होणारे भाग हे सहा झाले. म्हणजेच इथं येताना काय येणार आहे बघा तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजेच बघा एक छेद दोन, एक छेद दोन आणि एक छेद दोन, बरोबर आहे. म्हणजेच याचं कारण काय आहे बघा, ज्या वेळेला जीवा वाढवू त्यावेळेला भाग वाढतात, ज्या वेळेला जीवा वाढले त्यावेळेला भाग वाढले, जीव ज्या वेळेला जीवा वाढली त्यावेळेला भाग वाढले, बरोबर आहे. यालाच आपण समप्रमाण असं म्हणतो. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही भागाकार रूपात लिहिता त्यावेळेला येणारा जो अपूर्णांक आहे तो काय असतो तर इक्वल म्हणजे बरोबर असतो, म्हणजे एक छेद दोन, एक छेद दोन आणि एक छेद दोन आलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच यालाच आपण काय म्हणणार आहे तर जीवा आणि वर्तुळाचे भाग हे एकमेकांना समप्रमाणात आहेत. ठीक आहे, आता बघूया सराव संच सदतीस. बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा, सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलो कांदे किती रुपयांना मिळतील? बरोबर आहे. आता काय सांगितलेलं आहे, काय सांगितलेले आहे ते पहिला लिहून घेऊया आपण. काय सांगितलेलं आहे बघा, तर सात किलोग्रॅम कांदे कितीला, एकशे एकशे चाळीस रुपये, बरोबर आहे. एक सात किलो कांद्यांना एकशे चाळीस रुपये लागतात. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, तर बारा किलोग्रॅम कांद्यांना किती रुपये लागतील किंवा किती रुपये मिळतील असं विचारलेलं आहे. म्हणजेच हे काय झालं बघा, जर कांदे म्हणजे किलोचे प्रमाण वाढले तर इकडे कांद्यांची किंमत पण काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे कांद्यांची वजन आणि कांद्याची किंमत यामध्ये काय आहे तर समप्रमाण आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा बारा किलो कांद्यांना एक्स रुपये मिळतील असं मानू, असे मानू, बरोबर आहे. म्हणून काय सांगितले बघा, तर कांद्याचे वजन व कांद्याची किंमत म्हणजे वजन वाढलं, किंमत वाढली, म्हणून यात काय आहे, समप्रमाण आहे. कांद्याचे वजन व कांद्याची किंमत यामध्ये, ठीक आहे, समप्रमाण आहे. म्हणून बघा आता इथं काय होते, तर सात किलो कांद्यांना एकशे चाळीस रुपये लागले, तर आता आपल्याला विचारलेलं काय आहे, तर बारा किलो कांद्यांना किती रुपये लागतील, तर एक्स किलो एक्स रुपये लागतील असं आहे, बरोबर आहे. आता तिरकस गुणाकार करायचा आहे आपल्याला या ठिकाणी, म्हणजेच आपण काय करणार आहे, हा एक्स या ठिकाणी येणार आहे आणि एकशे चाळीस भागाकारात होते, तिकडे गेल्यानंतर ते काय होणार आहे, गुणाकारात जाणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी काय आले बघा, सात गुणिले एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस. आता एक सोपी पद्धत आहे, गुणाकार करत बसला तर उत्तर मोठं येणार आणि परत त्या संख्येला सातनी भागावं लागणार, त्यापेक्षा आडवा भागाकारांनी आपण हे गणित सोडवूया. म्हणजेच काय करायचं बघा, हे जे एक्स आहे ते याच ठिकाणी ठेवणार आहे आपण आणि जे गुणाकारातले सात होते ते या ठिकाणी येऊन भागाकारात जाणार आहेत. म्हणजेच एक्स बरोबर बारा गुणिले एकशे चाळीस आणि भागिले काय आले, सात आलेले आहेत. आता सातच्या पाड्यात एकशे चाळीस आहे म्हणून सातनी चौदाला आणि म्हणजेच एकशे चाळीसला आपण भागणार आहे. म्हणजेच बघा सात एके सात आले, सात दोन्ही चौदा आणि सात शून्य शून्य आले, बरोबर आहे. म्हणजेच राहिले काय बघा, तर बारा गुणिले वीस राहिले, म्हणून एक्स बरोबर बारा दोन्ही चोवीस आणि हा पुढचा एक शून्य, म्हणजेच किती रुपये लागतील, तर किती किलो, बारा किलोग्रॅम कांद्यांना किती रुपये? दोनशे चाळीस रुपये मिळतील. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता प्रश्न दुसरा बघूया. काय सांगितलेलं आहे बघा, तर सहाशे रुपयामध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो. काय सांगितलेलं आहे? दुसरा प्रश्न बघतोय आपण, लिहित जाऊया म्हणजे समजायला सोपं होतं. सहाशे रुपयांमध्ये किती कडबा मिळतो आपल्याला? तर पंधरा पेंढ्या कडबा. ठीक आहे, पुढे काय विचारलंय तर बाराशे ऐंशी रुपयामध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल आपल्याला विचारलेलं आहे. बाराशे ऐंशी रुपयांमध्ये एक्स पेंढ्या कडबा मिळेल, काढायचंय आपल्याला, म्हणून आपण काय घेतलंय? एक्स घेतलं, बरोबर आहे, मानू. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, जर कडब्याची किंमत वाढवली म्हणजे इकडची किंमत वाढली तर पेंढ्यांची किंमत पण काय होणार आहे, म्हणजे पेंढ्या वाढल्या किंमत वाढली, बरोबर आहे. म्हणजे कशाचं समप्रमाण असणार आहे बघा, तर रुपये व पेंढ्या यामध्ये समप्रमाण आहे, बरोबर आहे. म्हणजे दोन्हीच्या किमती एकाची वाढवली की किंमत दुसऱ्याची पण वाढते, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? समप्रमाण असं म्हणतो, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, म्हणून सहाशे रुपये मध्ये किती पेंढ्या येतात आपल्या? पंधरा येतात. तर काय असणार आहे? बाराशे ऐंशी मध्ये किती पेंढ्या येतील आपल्या? तर एक्स पेंढ्या येतील, बरोबर आहे. मगाशी जसं केलं तसंच तिरका गुणाकार या ठिकाणी आपण करणार आहोत. म्हणजे हा जो गुणाकारात म्हणजे भागाकारातला एक्स आहे तो इकडे आल्यावर गुणाकारात जाईल आणि इथं भागाकारातले पंधरा आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते गुणाकारात जातील. म्हणजेच काय झाले बघा इथं, तर सहाशे गुणिले एक्स बरोबर बाराशे ऐंशी गुणिले पंधरा. आता जसं मगाशी सोडवलं होतं पहिलं गणित त्याच पद्धतीने हे गणित आपण सोडवूया. म्हणजेच काय करणार आहे, हा जो सहाशे होता तो गुणाकारात होता, विरुद्ध चिन्हाच्या पलीकडे गेला तर काय होणार आहे, तो भागाकारात जाणार आहे. म्हणून एक्स बरोबर बाराशे ऐंशी गुणिले पंधरा छेद सहाशे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, इथं वरती आणि शून्य, इथं गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळं हे शून्य आपण कॅन्सल करू शकतो, म्हणजे घालवू शकतो एकाला एक शून्य, बरोबर आहे. का तर छेदात आणि अंशात आहे आणि ह्या दोन्ही संख्येमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून हे करू शकतो, बरोबर आहे. आता बघा सहाच्या पाड्यांनी आता इथं साठ आहे, इथं पंधरा आहे, पंधराच्या पाड्यात काय आहे तर साठ आहे, म्हणून आपण काय केले तर पंधरा एके पंधरा, पंधरा चोक साठ. आडवा भागाकार पद्धत जर जमत नसेल परत एकदा व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा चोक साठ आले. आता चारच्या पाड्यांनी काय करायचं आपल्याला एकशे अठ्ठावीस ला भाग घालवायचा आहे. म्हणजेच बघा काय झालं इथं एकशे अठ्ठावीस भागिले चार इथं आले एक्स. चारच्या पाड्यात बारा आहे का तर आहे, किती जा चार एके चार, चार त्रिकम बारा आणि चार दोन्ही आठ, म्हणून काय असणार आहे आपले, तर बाराशे ऐंशी रुपयांमध्ये काय असणार आहेत, बत्तीस पेंढ्या मिळतील. बरोबर आहे. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक नऊ गायींना पुरतो, त्याचप्रमाणे बारा गायींना किती खुराक लागेल. बरोबर आहे. आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, रोज काय सांगितलेलं आहे, तेरा किलो पाचशे ग्रॅम, म्हणजे आपण इथं काय लिहू शकतो, तेरा पॉइंट पाचशे किलोग्रॅम. ठीक आहे, असं लिहिलं तर काय झालं इथं, तर पूरक खुराक खुराक काय होतो, नऊ गायींना पुरतो. बरोबर आहे. फक्त आपण काय केलं, तेरा किलो पाचशे ग्रॅम हे जे कन्व्हर्जन होतं त्यामध्ये आपण काय केलं, किलोग्रॅम मध्ये त्याचं कन्व्हर्जन करून घेतलं. बरोबर आहे, म्हणजे तेरा पॉईंट पाचशे किलोग्रॅम झाले ते. ठीक आहे. आता पुढे आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर बारा गायींना किती खुराक लागेल, म्हणून बारा गायींना एक्स किलोग्रॅम खुराक लागेल. ठीक आहे. म्हणजे आता बघा गायी वाढल्या, खुराक वाढला, म्हणजेच काय झालं, गायी व खुराक यामध्ये समप्रमाण आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तेरा पॉईंट पाचशे किलोग्रॅम आणि किती गायी आहेत आपल्या, तर नऊ गायी आहेत. बरोबर आहे. त्याच पद्धतीनं गायींची संख्या किती आहे इथं, तर बारा गायी आहेत आणि खुराक किती आहे, तर एक्स एवढा खुराक लागणार आहे. ठीक आहे. आता एक काम करू शकतो बघा आपण, हे जे बारा भागाकारात आहेत ते डायरेक्टली इकडे आले तर गुणाकारात जातील, म्हणजेच काय होईल बघा, तर तेरा पॉईंट पाचशे गुणिले बारा आणि भागाकारात नऊ असणार आहे आणि बरोबर एक्स आले. बरोबर. म्हणजेच इथं काय झाले बघा, तीनच्या पाड्यात बारा आणि नऊ आहे, म्हणून तीननी त्या दोन्ही संख्येला आपण काय करू शकतो, भाग घालवू शकतो. म्हणजे तीन त्रिक नऊ, तिन्ही चौक बारा. ठीक आहे. आता या तीननी ह्या संख्येला जर भाग घालवला तर काय होते बघा, तीन एके तीन, तिन्ही चौक बारा, एक राहिले, पंधरा आहे तीनच्या पाड्यात, पण इथं दशांश चिन्ह आहे, ते दशांश चिन्ह इथं दिलं, तीना पाची पंधरा, शून्य शून्य आले. बरोबर आहे. म्हणजेच एक्स बरोबर चार पॉईंट पाचशे गुणिले चार आले. गुणाकार केला तर एक्स बरोबर चार शून्य शून्य चार शून्य शून्य, चारा पंचे वीस म्हणजे हातच्याला दोन आले, चारी चौक सोळा, सतरा अठरा आले आणि इथं आले पॉईंट, कारण एक दोन तीन डिजिट नंतर पॉईंट. आता हा जर गुणाकार तुम्हाला जमत नसेल तर एकदा इथं चेक करा, म्हणजे बघा तुम्ही गुणिले चार आहे, बरोबर आहे. चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार पंचे वीस, हात चारला दोन आले, चार चौक सोळा, सतरा अठरा आणि एक दोन तीन आहे, म्हणून एक दोन तीन नंतर इथं आपण काय करणार आहे, दशांश चिन्ह देणार आहे. म्हणजेच काय झालं बघा इथं, म्हणून काय उत्तर असणार आहे आपलं, तर बारा गायींना काय किती खुराक लागेल, तर अठरा किलोग्रॅम इतका खुराक लागेल. ठीक आहे, चौथा प्रश्न बघतोय आणि काय सांगितलंय बघा, तर बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात. काय सांगितलेलं आहे, बारा क्विंटल सोयाबीनला किती रुपये पडतात, तर छत्तीस हजार रुपये. ठीक आहे, पुढे काय विचारलंय बघा, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स मानू. आता सोयाबीनचं वजन वाढलं तर किंमत पण काय वाढणार आहे, वाढणार आहे. म्हणून वजन, सोयाबीनचे वजन व किंमत यात काय आहे, तर समप्रमाण आहे. म्हणून काय असणार आहे बघा, बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये लागतात, तर आठ क्विंटल सोयाबीनला किती रुपये लागतील असा हा आपला प्रश्न आहे. म्हणजे परत एकदा तिरका गुणाकार करायचा असतो, म्हणजे इकडच्या छेदाने इकडच्या अंशाला, इकडच्या छेदाने इकडच्या अंशाला गुणणे, याला तिरका गुणाकार असं म्हणतो. म्हणून बारा गुणिले एक्स बरोबर आठ गुणिले छत्तीस हजार. ठीक आहे, आता बघा हे जे बारा होते ते एक्स ला गुणाकारात आहे, म्हणून विरुद्ध चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते काय होणार आहे, तर भागाकारात जाणार आहे. म्हणून एक्स बरोबर आठ गुणिले छत्तीस हजार भागिले बारा, बरोबर आहे. आता बघा परत एकदा, तर बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे बाराच्या पाड्यात छत्तीस आहे, म्हणून काय केलं आपण बारानी भाग घालवला, बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस, बारा शून्य शून्य, बारा शून्य शून्य, बारा शून्य शून्य आलेलं आहे. म्हणून एक्स बरोबर आठ गुणिले तीन हजार आले, म्हणून एक्स बरोबर आठ त्रिक चोवीस, एक दोन तीन शून्य आहेत, म्हणून तीन शून्य दिलेल्या आहेत. म्हणून उत्तर काय असणार आहे आपलं, तर आठ क्विंटल सोयाबीनला काय लागतील, तर चोवीस हजार रुपये लागतील.
ठीक आहे, हा होता आपला चौथा. पाचवा आणि शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा प्रश्नात, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे. काय सांगितलेलं आहे? दोन मोबाईल सोळा हजार रुपयांना. पुढे काय विचारलेलं आहे? असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील? तर तेरा मोबाईल मोबाईलला एक्स रुपये लागतील. माहित नाहीये म्हणून आपण काय घेतले, एक्स रुपये घेतली. आता मोबाईल वाढले, किंमत वाढली, म्हणून मोबाईल व त्याची किंमत यात समप्रमाण आहे. काय आहे? समप्रमाण आहे, बरोबर आहे. म्हणून काय असणार आहे, तर काय होतं बघा, तर दोन मोबाईलला सोळा हजार रुपये लागतात, तर दोन मोबाईलला सोळा हजार रुपये लागतात, तर तेरा मोबाईलला एक्स रुपये लागतील. परत एकदा तिरकस गुणाकार, म्हणून दोन गुणिले एक्स बरोबर हे सोळा हजार या तेराला काय होतं, गुणाकारात जातील, बरोबर आहे. आता परत एकदा हे जे दोन आहे ते गुणाकारात आहे, ते इकडे आल्यानंतर भागाकारात जाणार आहे, म्हणून एक्स बरोबर तेरा गुणिले सोळा हजार भागिले दोन. आता दोन्ही सोळा हजारला भाग जातो, म्हणून त्या ठिकाणी आपण सोळाला भाग घालू. बे के बे, बे आठी सोळा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य. आता बघा तेरा ते एकशे चार आले, बरोबर आहे. त्यामुळे इथं एकशे चार लिहिले आणि एक दोन तीन शून्य आहेत, म्हणून एक दोन आणि तीन शून्य या ठिकाणी केलेले आहेत. तुम्हाला जर आडव्या पद्धतीने गुणाकार येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी रफ मध्ये करून त्याचं उत्तर त्या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, म्हणून काय झाले तर तेरा मोबाईलसाठी किती रुपये लागतील आपल्याला, तर दहा हजार चारशे रुपये लागतील. या ठिकाणी आपला सरावसंच सदतीस संपतो. आजचा सरावसंच जो सोडवला आहे तो तुम्हाला कसा वाटला, शिकवण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तर मग चला उद्या भेटूया, ज्यामध्ये आपण सरावसंच अडतीस बघणार आहोत, म्हणजेच व्यस्तप्रमाण. तोपर्यंत डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.